पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये धार्मिक तेढ वाढू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. परंतु असं असलं तरी काही घटनांवरून हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दरी वाढताना आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यात अशी धक्कादायक घटना देखील आपल्याला घडल्याचं बघायला मिळालं आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. मुळशी तालुक्यातील पोंडगाव हे ठिकाण व्यापार आणि उद्योगासाठी त्या ठिकाणी ओळखलं जातं. या गावात असलेल्या नागेश्वर मंदिरामध्ये चांद शेख या नावाच्या तरुणाने त्या ठिकाणी लघुशंका केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यासोबतच या ठिकाणी असलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची देखील विटंबना केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघायला मिळत आहे. या घटनेमुळे या गावात आणि गावच्या परिसरात सध्या तरी तणावाचं वातावरण निर्माण झालं असून त्या ठिकाणी पोलिसांनी देखील बंदोबस्त वाढवला आहे. यातील आरोपी असलेल्या चांद शेखवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक देखील करण्यात आली आहे. या घटनेला राजकीय संदर्भ दिले जात असून nitesh rane यांनी करारा जवाब मिलेगा अशा प्रकारची पोस्टही केली आहे. या संदर्भातील सीसीटीव्ही फुटेजचा व्हिडिओ नक्की काय आहे ते पाहू.